Audio Jungle.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा आणि त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाच्या संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा निश्चयपूर्वक संकल्प करून आमच्या या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
Snow Music Studio. Snow Music Studio.
ही गोष्ट नाहीये. आपली ही भूमिका असायला पाहिजे की त्याच विद्यापीठातून आपलं रक्त सांडलेलं आहे, त्या विद्यापीठामधून माझा मुलगा doctorate doctorate P H D, तो संशोधक, तो शास्त्रज्ञ कसा बनेल याची शपथ आपण घेतली पाहिजे. ते विद्यापीठात डॉक्टरेट बनण्यासाठी सरकारने त्या विद्यापीठाचं खाजगीकरण सुरू केलेलं आहे, बरोबर आहे की सर? खाजगीकरण काय आहे? खाजगीकरण आहे की तुम्हाला शिक्षणाचे द्वार बंद करणे. शिक्षणाचे द्वार आज बंद होत आहे तुमच्यासाठी. मग तुमची काय भूमिका आहे एक आंबेडकर अनुयायी असून? याला आपण विरोध करायला पाहिजे. पण विरोध करताना आपण कुठे दिसत नाही, आंदोलन करताना दिसत नाही. मी म्हणत नाही आज त्यावेळेस आपल्या पूर्वजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठाला नाव देण्यासाठी रक्त सांडलं. आज रक्ताची लढाई नाहीये, आज पेनाची लढाई आहे. आज आपल्याला जागृत होऊन त्या विद्यापीठाला, त्या विद्यापीठाच्या बाबासाहेबांना असलेलं अभिप्रेत काम करायचं आहे आपल्याला, की त्या विद्यापीठातून आपण आपल्या परिसरातील, आपल्या नात्यागोत्यातील, आपल्या समाजातील किती विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवू शकू, किती विद्यार्थी तिथून आपले डिग्री घेऊन बाहेर पडतील.
लेडीज पोलीस पाहिजे मारायचं जरी असेल तर, हा नियम आहे. पण तिथं लेडीज पोलीस नसताना आमच्यावर जो लाठी हल्ला झाला तो लाठी हल्ला पुरुष पोलिसांनी केला होता पहिला. त्याच्या आधी किती लाठी हल्ले झाले असतील मला माहित नाही, पण त्यांनी असा प्लॅन केला होता की चारही बाजून पोलीस एकवटले होते आणि मोर्चा हा आमचा मधात कोंडला गेला. कोंडल्या गेल्यानंतर जो येईल त्याला मार, जो येईल त्याला इतकं मारलं, अक्षरशः बाजूला जंगल आहे नागशनवनामध्ये, त्या नागशनवनामध्ये आम्ही उड्या मारल्या, अशा दाट जाळ्या होत्या. आता तिथं कॉलेज झाले, त्या दाट जाळ्यामध्ये घुसलो मी, खेडेगावचा व्यक् मुलगा, आणि घुसल्यानंतर पुऱ्या अंगाला काटे, नंतर पाहिलं मी की माझ्या पुऱ्या.